विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. कोट्यवधी कुळांचे उद्धारक महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संगमनेर तालुक्यातील डिग्रस गावात भव्य दिव्य शोभायात्रा मिरवणूक काढून अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर भालेराव वस्तीवरून मिरवणूक डिग्रस गावात वाजत गाजत निघाली होती. डीजेच्या तालावर लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांनी भीमगीतांवर नृत्याचा ठेका धरला. या मिरवणुकीत महिलाही मोठ्या उत्साहाने सहभागी होऊन भीमगीतांवर ठेका धरला होता. छत्रपती शिवाजी महाराज, भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्ती रथात विराजमान करून रथाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातील काही प्रसंगाचे छायाचित्र डिजिटल बोर्ड लावून रथयात्रेची सजावट केली होती. हे मिरवणुकीचे खास आकर्षण ठरले आहे. मिरवणुकीची सांगता होताच भव्य जनसमुदायाचे रूपांतर सभेत झाले. विधिवत पूजन, दीपप्रज्वलन मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न झाले. डिग्रस गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक लिंबाजी आप्पा खेमनर, जालिंदर इघे, कायमरेड गंगाधर काकडे, प्रकाश कदम, रोहित कदम, भंते करुणानंद बोधी, विश्वदीप वाघमारे, भीमकन्या ऋतुजा हिरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
पुष्प अर्पण करून आपण
जयंतीनिमित्त संघर्ष तरुण मित्र मंडळाने सामाजिक बांधिलकी जपत विविध सामाजिक उपक्रम राबविले. मोफत आरोग्य शिबिर, मोफत उपचार व निदान करण्यासाठी कार्यवाही करण्यात आली. या शिबिराचा अनेक गरजूंनी लाभ घेतला आहे. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले जालिंदर इघे यांनी आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित, बहुजन समाजाला जातीवाद, अस्पृश्यतेच्या जोखडातून मुक्त करून खरं स्वातंत्र्य मिळवून दिले. मनुस्मृतीच्या नियमांवर चालणारा देश संविधानाच्या चौकटीत एकसंघ बनविण्यासाठी अहोरात्र मेहनत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतली, म्हणून आज आपण व आपल्या घरातील महिला नोकरी करते, स्वाभिमानाने जीवन जगते, असे प्रखरपणे मत व्यक्त केले. प्रमुख व्याख्याते कायमरेड गंगाधर काकडे यांनी हे मुख्य व्याख्याते म्हणून खास निमंत्रित केले होते. त्यांनी म्हटले आहे की हा देश अराजकतेकडे, हुकुमशाहीकडे वाटचाल करत असताना आपण मात्र नाच गाण्यांवर दंग होत आहे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डोक्यावर नव्हे तर डोक्यात घेऊन नाचले पाहिजे. संविधान धोक्यात असताना आपण शांत बसून राहिलो तर पुन्हा गुलामगिरीचे आयुष्य जगावं लागेल, असं प्रखर मत काकडे यांनी मांडले. ॲडव्होकेट रवींद्र पुणेकर यांनी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध यांचे विचार आपल्याला तारून नेतील. आपला धर्म ग्रंथ कोणताही असू द्या, मात्र संविधान हा आपला आद्य ग्रंथ असायला हवा, असं रवींद्र पुणेकर यांनी सांगितले.
तो आवाज दिल्लीला पण बाबासाहेबांच्या स्वप्नातल्या भिक्खू
संघर्ष तरुण मित्र मंडळाने कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
असा असायला पाहिजे असं बाबासाहेब म्हणतात. कुठं आहे ते?
Mahasatta Newsसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.
प्रश्न आहे.
बौद्धमय करणं म्हणजे बुद्ध असणं, म्हणजे बौद्ध असणं म्हणजे काय आहे? बौद्ध ही अवस्था आहे माणसाच्या ज्ञानी असण्याची. ज्ञानी माणसांच्या समूहाला बौद्ध समूह म्हटलं जातं. ज्ञानी असणं ही बौद्धत्वाची व्याख्या आहे. आणि बौद्धमय करणं म्हणजे जगाला ज्ञानी बनवणं आहे, जगाला शहाणं बनवणं आहे. ज्ञानी माणसांचा समूह जगभर पसरला पाहिजे, त्याच्याशिवाय जगात शांतता निर्माण होणार नाही. म्हणून बुद्ध नावाचं तत्वज्ञान, तथागत गौतम बुद्धांचा विचार समाजाला देण्यामाग शांतता नावाची गोष्ट जगभर पसरली पाहिजे हा होता. तुम्ही धर्मांतर करा आणि बौद्ध व्हा एवढ्या पुरती कन्सेप्ट मर्यादित नाहीये. म्हणून जयंतीच्या निमित्तानं आपण खूप मोठा तत्वज्ञान आहे, फार फार विस्तारलेला आहे. जेवढं समजून घेऊ तेवढं कमी आहे. पण शेवटचं एक नव्या पिढीला आवाहन करीन. बाबासाहेबांनी एक माइलस्टोन स्टेटमेंट केलेलं आहे, ते तुम्हाला समजेल म्हणून सांगतो. बाबासाहेब म्हणतात की माझ्या खांद्यावर उभं राहा आणि भविष्य बघा. माझ्या खांद्यावर उभं राहा आणि भविष्य बघा. म्हणजे काय म्हणतात? एखादा उभा राहील खांद्यावर, फोटोवर उभा राहील, अरे कुठं काही दिसतंय का मला? बाबासाहेबांच्या सांगण्याचा अर्थ असा आहे की मी जे काही केलंय ते सगळं तुम्ही अभ्यासा, तुम्ही ते पडताळा, त्याचे अर्थ लावा, तुम्हाला तुमचं भविष्य आपोआप दिसणार आहे. हा जो खांदा आहे ते हे सगळी चळवळ आहे. ही चळवळ म्हणजे खांदा आहे जो तुम्हाला तुमच्या भविष्याकडे घेऊन जाईल. म्हणून ते वाचणं, त्याच्यावर विचार करणं, त्याचे अर्थ लावणं आणि पुढे जाणं. नाहीतर आज रोजी आम्हाला ज्या महामानवाच्या आधारानं पुढे जाणं आवश्यक आहे, ज्या चळवळीच्या आधारावर पुढे जाणं आवश्यक आहे, जो स्वाभिमानी विचाराच्या आधारावर पुढे जाणं आवश्यक आहे, ते जाणं आमच्याकडून थांबलं तर आमच्या जयंत्या डीजे लावण्याच्या पलीकडं जाणार नाही, जेवणावळी उठवण्याच्या पलीकडं जाणार नाही, त्याच्या पलीकडं गेलं पाहिजे. हे बाबासाहेबांचं स्वप्न आहे, त्या स्वप्नाकडे आपण जाऊया. मला या ठिकाणी निमंत्रित केलं, बोलवलं, बोलण्याची संधी दिली, सर्वांनी ऐकून घेतलं, सगळ्यांना जय भीम, धन्यवाद.
बाबासाहेब म्हटले अजिबात नाही, कारण हे संविधान लिहित असताना माझ्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं, म्हणून या महामानवांचा धागा आपण या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे.
मला वाटतं मी बोलण्यासारखी माझ्याकडे भरपूर काही गोष्टी आहेत, परंतु काही मर्यादा या ठिकाणी वेळेच्या आहेत, त्याच्यामुळं या ठिकाणी मी थोडंसं आवर्त घेण्याचा प्रयत्न करेल. फक्त शेवटचे 2-1 मिनिटं मी आपल्या घेणार आहे. मी जे काही एवढा अखंड तांडव या ठिकाणी करत आहे याचा फक्त उद्देश एवढाच आहे की आपल्याला सद्य परिस्थिती कळली पाहिजे, आपल्याला प्रबोधनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या डोक्यामध्ये नीट गेला पाहिजे. इथून पुढे आंबेडकर जयंती साजरी करत असताना आपण काय गोष्टी या ठिकाणी केल्या पाहिजेत किंवा हे काय आपल्या देशामध्ये जे वातावरण चालू आहे त्याच्या गोष्टीचं वास्तव काय आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं खारीचा वाटा म्हणून या स्वातंत्र्याच्या दुसऱ्या लढाईमध्ये आपल्याला काही भाग घेता येतो का ते आपण बघितलं पाहिजे. म्हणून एक या ठिकाणी सांगेल, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं है, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं है, कोशिश यही है कि ये सूरत बदलनी चाहिए. आप तेरे सीने में हो या मेरे सीने में हो, वो कहीं भी, लेकिन जलनी चाहिए, लेकिन जलनी चाहिए. मित्रांनो, आशा करतो या ठिकाणी ज्या महामानवांची जयंती आहे त्या महामानवाविषयी एक कवी असा म्हणतो, क्रांतीवीरांनो आमच्या मोहल्ल्यातून जाताना तुमच्या मशाली आता विझूनच पडे चला, कारण की आमचा सूर्य या ठिकाणी आम्हाला दिसायला लागलेला आहे. त्या सूर्य म्हणजे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आहेत. हे बाबासाहेबांचे विचार आम्हाला लख्खपणे या ठिकाणी दिसतात. त्यांच्या मार्गावरून जर आपण मार्गक्रमण करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे या ठिकाणी आपण कुठलीही लढाई समर्थपणे या ठिकाणी लढू शकतो. मला आशा आहे की या ठिकाणी आपण दुसऱ्या लढाईसाठी आतून सज्ज राहिलं पाहिजे. फक्त एक गोष्ट माझ्याबरोबर द्यायची, त्याच्यानंतर आपण या ठिकाणी थांबू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
पद्धतीने या देशामध्ये चाललेलं जे काही वाईट कृत्य होतं ते संपवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विचार जर असेल तर तो कोणता असेल? स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. जो धर्म देतो तो धर्म मला स्वीकारायला आवडेल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते. आणि बुद्धाचा धम्म त्या ठिकाणी स्वीकारण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि या देशामध्ये नवीन क्रांती घडवण्याचं काम जर केलं असेल तर ते राज्यघटनेच्या माध्यमातून केलं. सरांनी उल्लेख केला की 395 कलमच का घटनेमध्ये, तर ज्योतिबा फुलेंचा जो घराचा क्रमांक होता तो 395 होता. आणि ज्या कलमापासून सुरुवात केली ती सुरुवात ज्योतिबा फुलेंच्या घरामध्ये आणून ठेवली आणि खऱ्या अर्थानं राज्यघटनेची अंमलबजावणी फुलेंच्या घरातून व्हावी अशी अपेक्षा या महामानवाने व्यक्त केली. आपण म्हणतो की प्रत्येक महापुरुष आपण जाती जातीमध्ये वाटून घेतला, तसा बाबासाहेबांनी कोणतीही गोष्ट केली नाही. महापुरुष हे जाती जातीमध्ये वाटले नाही, तर जाती जातीमध्ये नवा विचार पेरण्याचं काम राज्यघटनेच्या माध्यमातून केलं. आपण शिक्षण म्हणतो, स्वातंत्र्य म्हणतो आणि समता म्हणतो आणि बंधुता बोलतो, ही फक्त बोलण्यापुरती शिल्लक आहे का? या देशामध्ये संविधान जाळण्याचं पापी कृत्य देखील या देशामध्ये घडतंय. त्यावेळेस आपली माती का भडकत नाहीत? आपली माती खऱ्या अर्थानं वरातीमध्ये भडकतात. सर बोलले की आपण डीजे लावतो आणि खऱ्या अर्थानं नाचण्याचं काम करतो. ती नाचण्यापेक्षा आपण वाचून जर जयंती साजरी केली तर निश्चितपणे भीमरायांना खऱ्या अर्थानं ती श्रद्धांजली आणि आदरांजली ठरल्याशिवाय राहणार नाही. भीमराया म्हणजे काय? तर साधं आपण या ठिकाणी उदाहरण घेऊयात की माणसाला माणूसपण देण्याचं काम या माणसानं केलं. तुम्ही लक्षात घ्या, आपण कुठल्याही त्या ठिकाणी उच्च समाजामध्ये ज्या वेळेस जातो, कोणताही समाज असू द्या, जो उच्चवर्णीय समाज आहे त्याच्या तुम्ही आसपास गेले ना तरी तुम्हाला तुच्छ लेखण्याची त्या ठिकाणी भावना निर्माण होते. आपण माझ्या गावामध्ये मी जर बहुसंख्याक असेल तर मी सुद्धा इतरांना तुच्छ लेखण्याचं काम करतो. अजिबात तसं झालं नाही पाहिजे. त्यासाठी बाबासाहेबांनी अविरत प्रयत्न जीवनामध्ये केले आणि हे प्रयत्न त्यांनी शिवरायांना धरून केले. फुले शाहू वारसा आणि विचार जपला, म्हणून आज देशामध्ये कित्येक वादळ निर्माण होत असतील, परंतु त्या वादळाला जर तोंड देण्याचं काम जर कोण करत असेल तर ते फक्त भीम विचार करत आहेत आणि या देशाची राज्यघटना करत आहेत. म्हणून ही राज्यघटनेची मूल्य टिकली पाहिजेत आणि ही मूल्य टिकवण्याची जबाबदारी तुम्हा आम्हावर येऊन ठेपलेली आहे. आपण अभ्यासक्रमात अभ्यासायचो की बाबासाहेबांनी खूप काही जीवनामध्ये कष्ट सोसले, खूप काही त्या ठिकाणी पीडितांना त्यांनी न्याय देण्याचं काम केलं, परंतु आता त्याच्याही पलीकडे जाण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, पीडित आपणच बनलो आहे आणि ज्यांनी आपल्यावर गुलामगिरी लादली तेच आज आपले खऱ्या अर्थानं दुश्मन बनले आहेत आणि राजा बनू पाहत आहेत. म्हणून पुन्हा एकदा राजाला आपल्या हाताच्या लेखणीनं आणि आपल्या विचाराच्या जोरावर जर मात द्यायची असेल तर राज्यघटना आपल्याला आपला प्रथम ग्रंथ म्हणून मान्य करावा लागेल. कोणीतरी एका विचारवंतानं म्हटलं होतं आणि सुंदर उत्तर दिलं होतं, मला वाटतं त्या विचारवंताचं नाव मला आठवत नाही, क्षमा करा, परंतु मी माझ्या घराच्या आतमध्ये जर गेलो तर माझा धर्मग्रंथ गीता असेल, घराच्या आतमध्ये गेलो माझा धर्मग्रंथ बायबल असेल, घराच्या आतमध्ये गेलो तर माझा धर्मग्रंथ कुराण असेल, परंतु ज्यावेळी या भारत देशामध्ये मी घराच्या बाहेर पाऊल टाकेल त्यावेळी माझा एकमेव धर्मग्रंथ असेल तो म्हणजे भारताची राज्यघटना.
आणि हाच धर्मग्रंथ प्रमाण मानावा लागेल, नाहीतर आपल्याला पुन्हा एकदा गुलामीच्या जोखडामध्ये अडकवल्याशिवाय हा समाज राहणार नाही. म्हणून माझी एकच कळकळीची विनंती आहे की आपण राज्यघटनेला आपला आद्यग्रंथ माना आणि राज्यघटनेच्या तत्वानुसार, मूल्यानुसार आपण मार्गक्रमण करा. कोणतंही अतिक्रमण थोपवण्याची ताकद फक्त बाबासाहेबांच्या राज्यघटनेमध्ये आहे. 400 पार होऊ द्या, नाहीतर 500 पार होऊ द्या, परंतु त्या प्रत्येकाला रोखण्याची ताकद फक्त बाबासाहेबांच्या घटनेत आहे. तुम्ही घटना बदलवू शकत नाही, कारण घटनेचा ढाचा त्या ठिकाणी अशा पद्धतीने मजबूत केलेला आहे बाबासाहेबांनी. तुम्ही नवीन परिशिष्टामध्ये त्या ठिकाणी वेगवेगळे आपण बदल करू शकतो, परंतु घटनेमध्ये कुठलाही बदल करू शकत नाही. देशाच्या पंतप्रधानांनी देखील या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे की आपण घटनेमध्ये बदल करणं, कुठल्याही गोष्टीला बदल करणं शक्य नाही. त्यामुळे मित्रांनो, कधीही घाबरू नका, परंतु विचारानं सदैव आपली मशाल पेटती ठेवा. निश्चितपणानं आपण त्या विचारानं गेलो आणि निश्चितपणे आपण त्या घटनेच्या विचाराला त्या ठिकाणी आपण न्याय देण्याचा प्रयत्न करूयात आणि भविष्यामध्ये घटनेवर होणारे हल्ले आपण रोखण्याचा प्रयत्न करूयात. आपल्यासारखे सुजाण नागरिक या ठिकाणी उपस्थित झाला आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचारांना या ठिकाणी आपण उजाळा देण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल आपणा सर्वांचे दिग्रस ग्रामस्थांच्या वतीनं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानच्या वतीनं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला त्रिवार वंदन. उपासकांनो, धम्ममंचासमोर बसलेले जालिंदर सर, काकडे सर आणि सर्व मान्यवर धम्ममंचावरील सर्व उपासकांना खूप खूप आशीर्वाद आणि तुम्हालाही खूप खूप मंगल कामना. मी प्रत्येक जयंतीला या गावी येत असतो आणि खूप परिवर्तन आहे. इथं लिंबाबाबा आहेत, अशोक सर आहेत, सरपंच आणि सर्व मान्यवर आहे. मला जेव्हा जेव्हा गरज पडते तेव्हा ही मंडळी मला मदत करत असते. म्हणून उपासकांनो, बुद्धाशिवाय पर्याय नाही. बुद्ध हा शांततेचा मार्ग शिकवतो, म्हणून विचाराची जयंती झाली पाहिजे. बाबासाहेबांनी शिकायला लावलं, तुमच्या मुलांना शिकवा. 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा. सूर्य, चंद्र, तारे, नक्षत्र जर हे आपला उद्धार करीत असतील तर आपल्या बुद्धीचा आणि मनगटाचा काय उपयोग. अशा पद्धतीनं जगातले विचार ह्या विद्वानांनी आपल्याला दिले. बाबासाहेबांनी आपल्यासाठी खूप काही केलं, किती कष्ट केले, किती जरी उपकार फेडायचा प्रश्न उभा राहिला तरी बाबासाहेबांचे उपकार आपल्याकडून फिटणार नाही. बाबासाहेबांचे 4 लेकरं आपल्यासाठी मरण पावले, राजरत्न, गंगाधर, इंदू, रमेश. जेव्हा हे 4 लेकरं औषधा पाण्याविना मरण पावले तेव्हा रमाई बाबासाहेबाला म्हणाली, साहेब आपले लेकरं मरण पावले पण हे आपलेच लेकरं आहेत ना. ह्या लेकराईमध्ये बाबासाहेबांनी स्वतःचे लेकरं शोधले. उपासकांनो, आज आपण एवढ्या टकाटक भारी भारी साड्या घालून आलात, कुणाचे उपकार आहेत?
रमाईचे उपकार आहेत. कुणाचे? रमाई काय नेसली होती? फेटा. आज आपल्या घरामध्ये कपाटात साड्या ठेवायला उघडल्यावर बदा बदा पडतात. उपासकांनो, बाबासाहेबाला विसरू नका, चांगलं वागा, गावात जातीवादीचे भांडणं करू नका. वेगवेगळ्या समाजाचे लोक राहतात, कधी जातीवाद करू नका. उपासकांनो, सम्राट अशोक धनगरच होते. कोण होते? हे आमच्या गावच्या धनगरांना समजलं पाहिजे, कारण सम्राट अशोकांनी 84,000 मंदिरं बांधले. किती मंदिरं बांधले? तिरुपती बालाजी, वैष्णव देवी, पंढरपूरचं पांडुरंगाचं मंदिर, हे दुसरं तिसरं काही नसून साक्षात गौतम बुद्धाचे मंदिर आहेत. म्हणून आपल्याला बुद्धाच्या विचाराने जाग. बाजारात काय विकतं, शेतात काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं हे अनुकरण करा आणि चांगलं जगा. कधी भांडण करू नका, ॲट्रॉसिटीच्या मागं लागू नका, कुणाचा जातीवादी उल्लेख करू नका आणि चांगल्या पद्धतीने जगा. सरपंच या ठिकाणी आलेत बघा, सर्व एका विचाराचे माणसं आहेत. आणि माझ्या आई बहिणीला सुद्धा सांगतो, आपण खूप नाचलो, परंतु आपण आपल्या आई वडिलांनी कधी खूप भोगलं म्हणून आपण तो आनंद एन्जॉय करतो, हरकत नाही. आता 75 नाही 90% लोक बिगर दारू पिता नाचतात, हे महत्वाचं आहे. म्हणून आपण अशाच पद्धतीनं सुखी राहा. पुन्हा एकदा सर्वांना आशीर्वाद देतो, हात जोडा. सबंतियो विभजंतु सब्बरोगो विनस्सतु माते भवंतंतरायो सुखी दीघायुको भव. सर्व देवता.